विरोधकाच्या ठोकून शासन आपल्या दारी आणि एकनाथ शिंदे लय भारी आणि विरोधकाच्या खालून अह,
आमदार संतोष बांगर यांनी हातात भगवे झेंडे घेत बा- बँड बाजावर ठेका धरलाय, कसं बघ?
हे उज हे जे ठेका धरलेला आहे, सन्माननीय खासदार हेमंत पाटीलचा विजय दोन हजार चोवीस ला हा शिवसेना भारतीय जनता पार्टीचा जो भगवा ध्वज आहे, माझ्या सरसेनापती छत्रपती शिवरायाचा जो करकरीत भगवा आहे, हा दोन हजार चोवीस ला याच पद्धतीनं हा पठ्ठ्या हा बहादूर विरोधकाच्या ठोकून. एक ध्यानात ठेवा, एकनाथ भाई शिंदे जे काम महाराष्ट्रामध्ये करतायत ना, हे जे तुम्हाला सांगतो की जनसागर जे उलटलंय ना, शासन आपल्या दारी आणि एकनाथ शिंदे लय भारी आणि विरोधकाच्या खालून अह,
मला हे सांगा, तुम्ही हेमंत पाटलाचा विजय आता साजरा करताय, परंतु अजून उमेदवारी जाहीर झाली नाही.
मी तुम्हाला सांगतो की उमेदवारी ही शिवसेना भारतीय जनता पार्टीची आहे आणि उमेदवार हा सन्माननीय जे रनिंगचे खासदार आहेत हेमंत भाऊ पाटील यांच्याशिवाय कुणाला देणार आहेत? या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवारनी फायनल केलंय की ही जागा शिवसेनेची आहे आणि ही जागा शिवसेनेलाच राहणार आहे. मागण्याचा अधिकार सर्वांनाच आहे. भारतीय जनता पार्टी ही जी आमची मित्रपक्ष आहे हे सुद्धा ही जागा मागत आहे, पण या ठिकाणी शिवसेनेची जागा शिवसेनेचा रनिंग खासदार हेमंत पाटील यांनाच उमेदवारी भेटणार आणि दोन हजार चोवीस ला येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये सन्माननीय खासदार हेमंत भाऊ पुन्हा खासदार होणार.
अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेमंत पाटलांची उमेदवारी जाहीर करणार का आज?
एक ध्यानात ठेवा, सन्माननीय पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ भाई शिंदे हे या ठिकाणी शासन आपल्या दारी काम करता लय भारी ह्या लोकांसाठी, सर्वसामान्यच्या जनतेसाठी या ठिकाणी येणार आहेत आणि उमेदवारी जाहीर करण्याचं काही कारणच नाही. उमेदवार शिवसेनेचा रनिंगचा उमेदवार खासदार आहेत आणि तेच खासदार राहणार आहेत.
अ, निश्चित हे होते संतोष बांगर आणि शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील हेच उमेदवार आहेत आणि तेच उमेदवार राहणार आहेत अशी माहिती माझ्याशी बोलताना दिली. कॅमेरा पर्सन धनंजय सह माधव दिपके, एबीपी माझा, हिंगोली.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.